काय म्हणतोय, इथं एवढ्या मोठ्या प्रमाणावर पोलीस का? हे काय पर्यावरण प्रेमी मवाली आहेत का, गुंड आहेत का?
नाही.
हे कशासाठी चाललंय?
पटतंय का तुम्हाला? पटतंय का?
माझं म्हणणं हा अट्टाहास काय की साधुग्राम तिथंच करायचं? या दहा वर्षामध्ये तिथं झाडं लावायला परवानग्या कोणी दिल्या?
काय पटतंय का तुम्हाला?
तुम्हीच दिल्या. आणि आता तुम्हीच सांगणार की ते पाडायचं. कोणाच्या पैशाने? आमच्या नागरिकांच्या. हा जर गिरीश महाजन जर सांगतो की या अठराशेच्या बदल्यात आम्ही अठरा हजार लावू, तर अठरा हजार जिथं लावायला तुमच्याकडे जागा आहे ना तिथं साधुग्राम उभा राहा. आता हा जो हा जो महत्वाचा मुद्दा आहे की इथं साधुग्राम करूच नका, तो संपूर्ण. आणि याच्यातला मुख्य मुद्दा हा आहे की या सर्व आखाड्यांना मिळालेल्या दानपत्र असलेल्या जमिनी आहेत, त्या जमिनींवर यांनी लॉन्स काढलेली आहेत, मंगल कार्यालय काढली आहे.
तुम्हाला काय खरं आहे, खरं आहे, अगदी बरोबर.
स्वतःच्या जमिनींवर स्वतःच्या जमिनींवरती या सगळ्या गोष्टी चालतात. आणि या साधुग्रामसाठी म्हणून तुम्ही इथली झाडं तोडून त्यांना तिथं बसवणार आणि मग हे दर बारा वर्षांनी करत राहणार. गेल्या बारा वर्षापूर्वी या तपोवनालगत तीनशे एकर जागा कायमस्वरूपी नो डेव्हलपमेंट झोन म्हणून महापालिकेने डिक्लेअर केली.
पटतंय का तुम्हाला? पटतंय का? काय पटतंय का तुम्हाला?
त्याचं काय केलं? ती तीनशे एकर जागा कोणी हडप केली? त्याचे याचे पहिल्यांदा तुम्ही सांगायला पाहिजे या अशा सुनावणींमध्ये.
उत्तर पाहिजे.
तुम्ही अमुक पंच्याहत्तर आणि तमुक तीन असं काहीतरी आम्हाला सांगत बसताय, याच्यात वेळ घालवू नका.
काय
सरळ सरळ हा रद्द. आणि इथं बागुल नाना पण जे म्हणत होते की सक्षम अधिकारी, या कुंभमेळ्यासाठी ज्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या त्यातल्या काहीही झालेल्या नाही.
तुम्हाला काय
म्हणजे गेल्या वेळेला चेंगरा चेंगरीत छत्तीस सदोतीस जण मेले, तो रस्ता आजही रुंद केलेला नाही चोवीस वर्षानंतर.
खरं आहे, खरं आहे, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर या यासाठी तुम्ही काय करणार आहात त्याबद्दल महापालिकेने पुढाकार घ्यायला हवा. झाडं कुठली तोडला जात आहे? म्हणजे सामान्य माणसांनी झाड तोडलं तर त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा,
पटतंय का तुम्हाला? पटतंय का?
मनुष्यवधाचा गुन्हा. आणि तुम्ही अठराशे खून करायला तयार आहात आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही ठरवणार यातले किती आवश्यक खून, किती अनावश्यक खून, याच्यातले किती पारंपरिक झाडं. ते आता झाडांमध्ये जातीयवाद आणणार का? की पारंपरिक झाडं, अपारंपरिक झाडं, त्या अपारंपरिक झाडांमध्ये बाबूळ असेल आणि आणखीन कुठले असतील, झाडांमध्ये जातीयवाद नका आणू.
हम्म.
Correct correct.
एकही झाड कापलं गेलं नाही पाहिजे. ही एक झाड कापणं हे सुद्धा हत्या आहे.
तुम्हाला काय खरं आहे, खरं आहे,
एक गोष्ट लक्षात ठेवा की आम्ही पब्लिक आहोत, तुम्ही पब्लिक सर्वंट, आणि तुम्ही रंगमंचावरती आहात.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
इथं अभिनेत्यासारखं वागू नका. हे अतिशय
हा माणूस म्हणजे निरंजनजी टकले समजा खोटं बोलत असेल तर या माणसावरती कारवाई झाली पाहिजे, आणि हा व्यक्ती समजा खोटं बोलत नसेल तर तुमच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
काय निसर्गप्रेमी कुणासाठी मागतायत, कुणासाठी भांडतायत, का अट्टहास हा? आणि खरं बोलतायत निरंजनजी, खरं बोलतायत. आणि जे साधू येणार आहेत किंवा जे तपोवनमध्ये जे काही साधू येणार आहेत तर ते तप आणि वन म्हणजे एक तपस्या करणारा व्यक्ती हा वनामध्येच असला पाहिजे, हे तितकंच सत्य आहे. तर मग त्याला तपोवनमध्येच जर का त्यांना साधूंना निवासाची व्यवस्था करायची असेल तर मग ते वन कापणं कशासाठी? आपण यावरती एक स्पेशल डेडिकेटेड लाईव्ह केलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही पहा. आम आणि समजा हे निसर्ग वाचवल्या गेलं नाही तर याचा खूप मोठा भुर्दंड भोगून द्यावं लागेल, याचा खूप मोठा भुर्दंड सर्वांनाच भोगावं लागेल आणि त्यात भरडल्या जाईल इथली निष्पाप पशु पक्षी आणि येणारी भविष्यातली पिढी, ज्याचा दोष किंवा ज्याचा गुन्हा काहीही नाही, एकही पैशाचा गुन्हा नाही, ती लोकं, ती पक्षी, ती जीव या ठिकाणी भरडल्या जातील. आजच पाहताय तुम्ही कुठं पाणी पडताय, कुठं ऊन पडताय, तर कुठं कडाक्याची थंडी पडताय. दिल्ली तर बस खतमच झाल्यासारखी आहे. दिल्लीमध्ये एवढं प्रदूषण आणि हे सगळं सगळं केलेलं पाप आहे. पण करतं एक आणि भोगतं एक, हे आहे आता. पटलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतरांना. नमस्कार.